नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चटपटीत चमचमीत असा टोमॅटो पुलाव, तोही अगदी कमी वेळेत बनवणार आहोत. बऱ्याच वेळेला स्वयंपाक बनवायचा कंटाळा येतो, पण काहीतरी चटपटीत असं खावंसं वाटतं, तर यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. हा टोमॅटो पुलाव आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे झटपट बनतो आणि चवीलाही अप्रतिम असा आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटो पुलाव बनवण्यासाठी इथे मी 2 कप बासमती तांदूळ घेतले आहेत. तुम्ही बासमती तांदळाऐवजी कोणताही दुसरा तांदूळ वापरू शकताय. आता हे तांदूळ मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. तांदूळ धुवून घेतल्यानंतर यात तांदूळ बुडेल इतपत पाणी घालून घेऊया. आता हे तांदूळ आपल्याला 20 मिनिटे भिजत ठेवायचे आहेत. 20 मिनिटं झाल्यानंतर हे एका चाळणीत निथळून घ्यायचे. यानंतर पुलाव बनवण्यासाठी एक कुकर घेऊया. सुरुवातीला यात एक मोठा चमचा तेल घेत आहे, त्याचबरोबर 2 चमचे तूप घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फक्त तेलात किंवा फक्त तुपाचा वापर करू शकताय. तेल व तूप थोडंसं गरम झालं की यात काही खडे मसाले घालूया. इथे मी 1 चमचा जिरे घालत आहे, 4 ते 5 लवंगा, 7 ते 8 काळी मिरी घालूया, 1 स्टारफूल, 3 हिरवी वेलची व 1 मसाला वेलची घेतली आहे. त्याचबरोबर 1 दालचिनीचा तुकडा व 2 ते 3 तमालपत्राची पाने घालूया. यातील एखादा मसाला नाही घातला तरी चालेल. आता हे सर्व खडे मसाले फक्त काही सेकंद परतवून घ्यायचे आहेत व नंतर लगेचच यात कांदा घालूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतले आहेत. तर हा कांदा छान असा परतून घेऊयात. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. कांदा परतत असताना खूप जास्त ब्राऊन होईपर्यंत परतायचा नाही, हलकासा रंग गुलाबी होईपर्यंतच परतायचा आहे. तर अगदी 3 ते 4 मिनिटात कांदा छान सॉफ्ट झाला आहे. आता यात 3 सुक्या लाल मिरच्या घालूया. त्याचबरोबर 2 मोठे चमचे ठेचलेले आलं लसूण घालायचं आहे. इथे मी 1 इंच आलं व 10 ते 15 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. यामुळे भाताची चव खूप वाढते. तुम्ही आलं लसूण पेस्टही वापरू शकताय. आता आलं लसूणही 2 मिनिटे त्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेऊया. हे पहा, सर्व साहित्य छान असं परतून झालं आहे. आता यानंतर यात टोमॅटो घालूया. इथे मी 4 टोमॅटो छान असे बारीक चिरून घेतले आहेत. मी 2 कप तांदळासाठी 4 टोमॅटो वापरले आहेत. टोमॅटो घातल्यावर लगेचच यात अर्धा चमचा मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन शिजतो व छान सॉफ्ट होतो. आता यानंतर यात अर्धा चमचा हळद घालूया. तसेच यात 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घालूया. काश्मीरी मिरची पावडरमुळे रंगही फार छान येतो. आता हे 2 मिनिटे परतून घेऊया.
गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियम ठेवली आहे. टोमॅटो 2 मिनिटे परतल्यानंतर यावर झाकण ठेवून आणखीन 5 ते 6 मिनिटे परतून घ्यायचा आहे. म्हणजे टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो, छान मॅश होतो. 2-3 मिनिटाच्या अंतराने टोमॅटो थोडा हलवून घ्यायचा. तर हे पहा, टोमॅटो छान सॉफ्ट झाला आहे. छान कडेने तेलसुद्धा सुटले आहे. हा असा टोमॅटो चांगला मॅश झाला पाहिजे. आता यात 1 चमचा पावभाजी मसाला घालूया. पावभाजी मसाल्यामुळे पुलाव चवीला छान लागतो. किंवा तुम्ही इथे 1 चमचा बिर्याणी मसालासुद्धा वापरू शकताय. त्याचबरोबर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालत आहे. मसाले थोडेसे मिक्स करून घ्या व आणखीन 2 मिनिटे टोमॅटोसोबत परतून घ्या. तर हे पहा, अगदी हवा तसा टोमॅटो परतून झाला आहे. आता यानंतर यात बारीक चिरलेला पुदिना व बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. पुदिना व कोथिंबीरीचा छान फ्लेवर भाताला येतो. त्याचबरोबर भिजवून घेतलेला तांदूळ घालूया. तांदूळ 20 मिनिटे भिजवल्यानंतर तो मी चाळणीवर निथळून घेतला आहे. आता अगदी हलक्या हाताने तांदूळ मिक्स करायचा, म्हणजे तो तुटणार नाही. तर तुम्ही पाहू शकता आत्ताच खूप छान दिसत आहे. टोमॅटो चांगला मॅच झाल्यामुळे छान रंग आला आहे. आता यात मी 2.5 कप गरम पाणी घालत आहे. इथे मी 2 कप तांदळासाठी 2.5 कप पाणी वापरले आहे, म्हणजे 1 कप तांदळासाठी 1.25 कप पाणी हे प्रमाण घेतले आहे. कुकरमध्ये भात बनवताना थोड्या कमी प्रमाणात पाणी वापरायचे, म्हणजे भात छान मोकळा व सुटसुटीत असा होतो. त्याचबरोबर पाणी नेहमी गरमच वापरायचे. यातच चवीनुसार मीठ घाला. आपण अगोदरही मीठ वापरलं आहे, यामुळे अंदाजाने घाला. हे पहा, याला उकळी यायला लागली की कुकरचे झाकण लावून घेऊया. कुकरचे झाकण लावून याची एकच शिट्टी काढून घ्यायची. गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे. कुकरची एक शिट्टी झाल्यावर तो थंड झाल्यावरच त्याचे झाकण काढायचे. तर तुम्ही पाहू शकता भात छान शिजला आहे, रंग फार छान आला आहे. अगदी हलक्या हाताने भात हलवून घेऊया. तर अगदी घरभर या पुलावचा सुगंध दरवळत आहे. टोमॅटो पुलाव छान मोकळा सुटसुटीत झाला आहे, चवीलाही तितकाच टेस्टी झाला आहे. तर तयार आहे चमचमीत चटपटीत असा टोमॅटो पुलाव, तोही अगदी कमी वेळेत. काहीतरी चटपटीत खावंसं वाटलं तर ही अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.